सगळ्यांना नमस्कार. तर मी तुम्ही म्हणत असताना मी किती दिवस झालं ब्लॉग नव्हती टाकत, तर पप्पाने ना माझा चॅनल विकलाय, कुणाला पप्पाने दिलाय कुणाला तरी, आणि म्हणून आता मग म्हणून मी रुसली होती. मग पप्पाला बोलले, पप्पा मला हायतीच माझं चॅनल पाहिजे द्या मला. मग पप्पा बोललं की थांब तुला नवीन चॅनल काढून देतो. म्हणून आजपासून हे माझं चॅनल नक्कीच बघा. इकडे आणि इकडे दुर्गा पण आहे, इकडे बसल्या. आणि मम्मी खाली गाडीवरून पडल्यामुळं मला समजा काम करायला लागतं. तर आजी पण आली तिकडे टी व्ही बघते, कारण का मी सकाळी आजीला थोडं थोडं काम करू लागलं, आजीने पण जास्त केलं. मी सकाळी बटाटे चिरलं आणि टमाटा आजीने समजी भाजी ती केली आणि आम्ही मगाशी जेवलो. इकडे मम्मी झोपले, मम्मीचं दुखतंय त्याच्यामुळं. आणि दुर्गा काय करते का तू? दुर्गा काय करते माझी बाबडी? ए मामा का रे तसं ठेवतोय? तो तसंच ठेवलंय त्याने. इथं मम्मीचं दुखतंय तरी तसं ठेवतोय. आपा पण तिकडे झोपल्या. तू चालती उचल, सारखं हसतच आहे ओम. इकडे ये.
माझा बर्थडे आहे, तुला काय करायचंय का?
माझा व्हिडिओ नको खराब करू, गप्प बस.
माझ्या व्हिडिओ खराब नको करू.
कसा उलट बोलतोय बघा.
ए बुक्की खाली.
उद्याच्याला ओमचा बर्थडे पंचवीस तारखेला, तर समजांनी या बरं का ओमच्या बर्थडेला उद्याच्याला बारामतीला.
तुझ्या बर्थडेला बघ टाकला काय तुझ्या टकलच होत की तुझ्या बर्थडे.
तसंच बोलतो ओम सारखा. आणि इथं मम्मी पण झोपली आहे बघा.
माझा बर्थडे आहे, मला काय बोलू नको. एका सपड्यात खाली
ओम तसं नको बोलू, मी पप्पाला ना सांगेल. हा, आणि पप्पा पण कुठेतरी गेला, त्यांचं काम होतं त्याच्यामुळं.
बुक्की टेंगू राहिलो काय गोली ग.
आणि आता झालाय पाऊस सुरू, तिकडं बाहेर चालू आहे, पण मम्मीला ना थंडी वाजते सारखंच, त्याच्यामुळं दरवाजा बंद केलाय मी तिकडं.
बुक्की टेंगू राहिलो काय तुला गोली ग डोके.
आणि इकडचा पण व्हिडिओ घ्यायचा आहे त्याच्यामुळं. आणि इकडं खिडक्या लावून ठेवल्या.
हा एका बुक्की टेंगू राहिलो.
सारखंच मध्ये मध्ये बोलते. आणि ह्याला अगोदर सांगते होती इथं बस म्हणून, माझ्यापाशी दुर्गा लगेच ऐकते. सकाळी आजीने आम्हाला समजा आंघोळ घातली. आणि आता मी पप्पाला कालच बोलली होती, जिंतीला गेलो होतो ना तेव्हाच पप्पाला बोलली होती की पप्पा मला ना पुस्तक आणा, माझ्या शाळा शाळा कधीच भरले, वहिनीचं लग्न होतं त्याच्यामुळं खूप दिवस झाला, त्याच्या अगोदर जायचं असणार ना, म्हणून दहा तारखेला आम्ही गेलो होतो. <laughs> तुम्ही म्हणसाल तिकडंच का सारखं बघते, तर सकाळ तिकडे इकडं. आणि इथून तारीख आहेत ना, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरून कसं ह्याच्या उलटच दिसतं समजतं, कारण का मी असा ब्लॉग व्हिडिओ त्याच्या. ओम ओम काय करतोय तो?
फटाकडा वाजितो.
फटाकडे आहेत का ती?
हा.
आणि उद्याच्याला ओमचा बर्थडे आहे आणि माझा पुढच्या महिन्यात आहे. हो का इकडं इथं दिसतंय का पाच मे. आणि पुढचा महिना आला ना मग माझा बर्थडे जून मध्ये. आणि दुर्ग्याचा मला नाही माहिती, फक्त तीस तारखेला एवढं माहिती.
कृष्ण माझ्या बर्थडेचा आज गिफ्ट.
कस आणि इकडे आपली दुर्गा काय खाते का दुर्गा कशी दाखवते. आणि दुर्गाला बोलाय येतं तरी तिच्या मनाने बरं का. आणि आप्पा सकाळी पिवड्याला घेऊन आला होता, मी देवपूजा करत होती सकाळ सकाळ.
दीदी आणि आहे ना दुर्गा, मी म्हणलो एक दोन, दुर्गा म्हणली असं म्हणली एक दोन तीन चार पाच सहा
हा एवढीशी आहे ती, तिला अजून ही बोलाय येईना काय आते बोलाय येईना, ती एक दोन कधी बोलायची. दुर्गा तीन बोल, ती म्हणते फक्त तिला काय बोलाय येत नाही, नाही येत तिला.
ते आणि एक दोन एक सांगते
आणि माझी तर का इथं पिचकारी आणि ती वामानेच तुडल्या आणि कृष्णावर नाव घेतो येड.
येडे
हा दुर्गा कसं करते बघा, दुर्गाला कसलं लागले इथं.
पप्पाला सांगू काय असा मी जाळे जिंतीला नाही पंढरपूर पुण्या
हा हा खोटा रे नाही, खोटं बोलते. वाम तू गप्प बस, चल इथं बस, मला बोलू लाग माझ्या व्हिडिओ मध्ये.
कंपनी
वाम चल माझ्या चॅनेलला बोल काय.
सगळे हाय
हा अरे मी मगाशीच हाय. हा तर सगळ्यांना हाय म्हणतोय, अजून काय नमस्कार <laughs> त्याला बोलायचेच नाही.
नमस्कार
तर मी ओमला काय काय शब्द देणार आहे बघा बघा तो काय कसं बोलतोय, समजलं नाही.
समोसा
बरं जाऊ द्या. हा ओम इकडं बघ आणि मन बर्फ बर्फ <laughs> त्याला बोलायचेच नाही.
बरोबर पोरे पोरे
दुर्गा पोरे नाही पोहे.
पोहे
आणि आता काय म्हणतात अजून, फ्रीज फ्रीज
पाच फ्रीज
फ्रीज.
फ्रीज
तुझ्या नादाने मलाच बोलायला येत नाही, हे ही काय पण बोलतो ना त्याच्यामुळं. आणि त्या आमची शाळा,
हे काय पण बोलता त्याच्या आता आमची शाळा
तू माझ्या माग नको बोलू बघा, असेच माझ्या माग तसं कर.
तू माझ्या मागा नको बघा माझ्या मागा असं
तर आणि काय बोलत होते, हा मी बोलत होते आमची सहा काय सहा जूनला आमची शाळा भरणार आहे, तर सोळा तारखेला आमची शाळा भरणार आहे. आणि पप्पा थोड्या वेळाने येते, आता पाऊस चालू त्याच्यामुळे कुठं तर थांबलं असतं. आणि मग पुन्हा पप्पा आले ना, मग मी पप्पाला पाऊस उतरला ना मग हां पाच वाजता ना मी पप्पाला पुस्तक आणायला सांगणार, मग मी अभ्यास करणार आणि मग पुन्हा मी चौथीला जाणार आणि मी दहा वर्षाची होणार, ओम सहा वर्षाचा होणार. <laughs> आणि ओम काय बोलतोय, मी तुझ्यापेक्षा मोठं कारण का माझा पहिल्यांदा बड्डे. तसं नसतं ओमला बोलली तर अगं तसंच करतोय.
नाही पहिलं माझं
आणि ओमला बोलली की मी अरे ओम तसं नसतं, अगोदर कृष्णाचा असतो. ते बोललं नाही, आणि कृष्णाचंच झालंय ना. दुर्गा काय करते, ए दुर्गा काय करते?
आहे.
चावी घेतली आणि खालीला का अशी बिळ पडते, समजा घाण करते. आणि ह्या ओमला कवर सांगू तर ह्याला काही समजत नाही. मग अशी बोलले ही तसं उचल तर ऐकलं नाही. सकाळी पण मला वाकडं दाखवते येड. आणि मी सकाळी फरशी पुसली होती आणि पप्पाने व्हिडिओ पण घेतलाय बघा. आणि इथं मी समती फरशी पुसली होती झाडून, इथे समतीकडचं काढलं होतं. आजीने ना काय म्हणतात हा हॉल आणि किचन झाडून घेतलं होतं. तरी मी एकच मग रूम पुसून घेतली, कारण का किचन आणि हे हॉल तिथं पुसून घेतला होता. तरी ओम सारखाच येतोय. मी बेड पण नीट केलं होतं, त्याने घाण केलं तरी मी पुन्हा नीट केलं. घाण म्हणजे हो का हे आहे का नाही असं असं केलं. मम्मी व्हिडिओ घेते माझ्या चॅनल. खारीला बघ काहीतरी करते.
त्याच्या हातात काय लागल?
चावी चावी आपण तिकडे झोपलो.
मी चाललो बाहेर.
बाहेर नको जाऊ, पाऊस आहे. ह्याला सांगितलेलं ऐकतच नाही.
आजीकड.
धमाने मम्मी.
लागल हाताला दुर्गा.
तर सगळ्यांना आता बाय बाय, कारण का मला आता काय समजत नाही बोलायचं. आणि आजी तिकडे टी व्ही बघत्या. तर अजून काय बोलायचं असलं तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये बघते. आणि आता माझा नवीन चॅनल आहे, तर ह्या चॅनलला नक्कीच बघा आणि शेअर करा, लाईक करा. चला तर बाय बाय. मग बाय बाय कर. Bye bye Durga, bye bye कर.
त्याच्या हातात ना की पप्पाला.
बरं थांब, बाय बाय मम्मी कर. हम्म मम्मी इथं ये आणि बाय बाय कर. Bye bye bye. तर समजांना बाय.